और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
लोकल ट्रेनमध्ये झालेल्या वादातून कल्याण पूर्वेतील अर्णव खैरे या एकोणवीस वर्षीय विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर तीव्र पडसाद उमटत असून अर्णवच्या आत्महत्येस कारणीभूत असलेल्या लोकांना शिक्षा देण्याची मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन समितीने केली आहे. याबाबत समितीच्या वतीने कल्याण लोहमार्ग पोलिसांना निवेदन देण्यात आलंय.
अठरा नोव्हेंबरला अर्णव खैरे नावाचा विद्यार्थी कल्याण स्टेशनवरून प्लॅटफॉर्म नंबर सा प्लॅटफॉर्म नंबर सातवरून बसला आणि तो गाडीत बसल्यानंतर तो हिंदी भाषेमध्ये बोलल्यामुळे ते काही गाडीतले जे पॅसेंजर होते त्यांना त्याचा राग आला आणि त्या रागाच्या द्वेषातून त्याला बहुतेक मारहाण करून मारहाण करण्यात आली आणि तो कॉलेजून आल्यानंतर घरी आल्यानंतर त्याला तो मनस्ताप झाला आणि त्यांनी घरी आल्यानंतर आत्महत्या केलेली आहे. त्याला जबाबदार त्या ट्रेनमध्ये असणारे जे पॅसेंजर होते ज्यांना हिंदी भाषेचा राग आला आणि त्या द्वेषातून त्यांना जी मारहाण झोड झाली त्याच्यातूनच त्यांनी त्याची आत-, आत-, आत्महत्या त्यांनी केलेली आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. आणि सदरच्या म्हणजे प्रकरणाचा सखोल चौ-, चौकशी रेल्वे प्रशासन, पोलीस आणि, अ, कोळसेवाडी पोलीस यांनी करावा एवढी आमची अपेक्षा आहे. त्या माध्यमातून आम्ही आज माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक लोहमार्ग यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोळसेवाडी यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि याबाबत आम्ही लवकरच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांची भेट घेऊन त्यांना सुद्धा या प्रकरणात सखोल चौकशीचा मागणी करणार आहोत.
यावेळी समितीचे अध्यक्ष हरिभाऊ भालेराव, सचिव विजय पवार, खजिनदार मंगेश इंगळे, केतन रोकडे, संजय तेलुरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.